नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय आपल्या नवीन चॅनलवर TikKar Marathi S S C exams यावर. ठीक आहे, S S C exams हे चॅनल यासाठी काढला आहे की आता सध्या S S C G डीचा माहोल आहे, बरोबर. तर S S C G D साठी बरेच विद्यार्थी म्हटले होते की मॅडम लेक्चर स्टार्ट करा, तर तुमच्यासाठी नवीन चॅनल आणि लेक्चर स्टार्ट झालेले आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी ऑलरेडी जॉईन आहेत त्यांनी हे चॅनल तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवायचं आहे आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय. आजचा दिवसात चौथा दिवस आहे. ठीक आहे, बुद्धिमत्ता चाचणीचे कशा प्रकारे प्रश्न येऊन गेले होते आणि कशा प्रकारे प्रश्न येऊ शकतील असे दोन्ही प्रश्न आपण घेत आहोत. ठीक आहे, म्हणजे दोन्ही प्रकारचे प्रश्न आपण घेत आहोत. तर लेक्चर जर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करत चला, कमेंटमध्ये सांगत चला लेक्चर कसं वाटतंय ते, आणि याच प्रकारे प्रश्न कंटिन्यू ठेव ठेवायचे का हे देखील तुम्ही आम्हाला सांगत चला. ठीक आहे, लवकरात लवकर पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण करून घ्या, म्हणजे आपण लाईव्ह लेक्चरला स्टार्ट करणार आहोत. त्याच्यामुळे ती जबाबदारी तुमची. आतापर्यंत साथ दिली, याच्या पुढेही साथ द्याल ही अपेक्षा आहेच. हम्म तयार आहात? सुरुवात करू. तर आपला आजचा पहिला क्वेश्चन पाहूयात. डी डॉलर ई म्हणजे डी ही ई ची मुलगी आहे, डी ॲट the D म्हणजे डी ही ई ची आई आहे, डी अधिक ई म्हणजे डी हा ई चा पिता आहे आणि डी स्टार ई म्हणजे डी हा ई चा पती आहे. जर P star T dollar X अधिक झेड तर पी झेड शी कसा संबंधित आहे? बहिणीचा नवरा, मुलगी, वडिलांचा भाऊ, बहीण. पाहूयात. पी स्टार क्यू, इथे पी, इथे टी, इथे पी, इथे टी. पी हा टी चा पती आहे. पी काय आहे? टी चा पती म्हणजे नवरा. T dollar X, T dollar X, T dollar X. T T ही एक्स ची मुलगी आहे. टी काय आहे? एक्स ची मुलगी आहे. ठीक आहे, एक्स अधिक झेड, एक्स अधिक झेड म्हणजे एक्स हा झेड चा पिता आहे. एक्स काय आहे? झेड चे वडील, बरोबर आहे. आपल्या वडिलांची मुलगी आपली कोण होणार? बहीण होणार, बरोबर आहे. काय सांगितलंय त्यांनी आपल्याला? पी झेड शी कसा संबंधित असेल म्हणजे पी हा झेड चा कोण, तर झेडच्या बहिणीचा नवरा, आपल्या बहिणीचा नवरा आपला भाऊजी, जीजू, दाजी, जे काही तुम्ही म्हणत असाल ते. समजलं कशा प्रकारे सोडवायचा आहे प्रश्न? नक्की पुढल्या प्रश्नाकडे वळूयात. मग काय आहे प्रश्न? वर्णमालिकेचा प्रश्न दिलाय. N U Z D L S X B प्रश्नचिन्ह H O T X F M R V. Option आहे J Q V A, J Q V Z, J Q W Z, J R V Z. N L प्रश्नचिन्ह एच एफ यू एस प्रश्नचिन्ह ओ M Z sorry X प्रश्नचिन्ह T R D B प्रश्नचिन्ह एक्स आणि व्ही. आता पाहूयात एलच्या मागे दोन पद आहे का, बरोबर. मग एलच्या मागे दोन पद, जे च्या मागे दोन पद, दोन पद, पुन्हा दोन पद मागे, एसच्या दोन पद मागे क्यू येणार, हो ना. इथे झेडच्या दोन पद मागे, एक्सच्या दोन मागे मागे व्ही येणार, डीच्या दोन पद मागे, बीच्या दोन पद मागे झेड येणार. मग आता प्रत्येक ठिकाणी काय झालं आहे, प्रत्येक पद हे दोन दोन ने मागे गेले आणि आपलं उत्तर काय आलंय, जे क्यू व्ही झेड. पर्याय कुठला आला आहे, दुसराच, बरोबर. समजलंय सगळ्यांना? पुढल्या प्रश्नावर वळायचं आहे, सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. चला, बैठक व्यवस्थेचा प्रश्न आहे. P Q R S T U आणि व्ही हे सात व्यक्ती उत्तरेकडे तोंड करून सरळ रेषेत बसलेले आहेत. ठीक आहे, सोडवायला घ्यायचं. पी च्या उजवीकडे फक्त चार व्यक्ती बसले आहेत. बघा, पी च्या उजवीकडे चार, हा पाचवा, हा सहावा आणि सात एवढेच व्यक्ती आहेत. पी आणि एस मध्ये फक्त दोन व्यक्ती बसतात. एक आणि दोन व्यक्ती कोणामध्ये बसतात, पी आणि एस च्या मध्ये बसतात. क्यू व्ही च्या उजवीकडे तिसरा बसला आहे. टी हा व्ही च्या उजवीकडे दुसऱ्या क्रमांकावर आहे. यू टी च्या डावीकडे तिसरे बसते. पंक्तीच्या अगदी उजव्या टोकाला कोण बसलेला आहे, एस पी टी आर. आता बघा, क्यू हा व्ही च्या उजवीकडे तिसरा. आता जर मी इथे व्ही ला घेतलं, हा व्ही च्या उजवीकडे पहिला, दुसरा, तिसरा क्यू. बघू अजून अजून काय, टी हा व्ही च्या उजवीकडे दुसरा, व्ही च्या उजवीकडे पहिला, दुसरा टी. बरं, यू टी च्या डावीकडे तिसरे, टी च्या डावीकडे पहिला, दुसरा, तिसरा, उजवं झालं. टी च्या डावीकडे पहिला, दुसरा, तिसरा यू. मग पी क्यू इथे उरला आर. आता अगदी उजव्या टोकाला कोण बसलेला आहे? आता अगदी उजव्या टोकाला कोण बसला आहे? आर बसला आहे. पर्यायमध्ये आहे पर्याय क्रमांक चौथा आर. परीक्षेत असेच प्रश्न सोडवायचे, वेळ कमी आहे आपल्याकडे, प्रश्न जास्त आहेत. हम्म लक्षात ठेवा. चला पुढे जाऊयात. हम्म A V X C D S U H G P R K प्रश्नचिन्ह M J L Q option double J P M K J O N double K O N J M O N. A B C D E F G H I J K L M. प्रत्येक पद हे कितीने पुढे गेले? तीन तीनने पुढे गेले. इथे व्ही एस तीनने मागे गेले, पी तीनने मागे गेले, तीनने मागे जाणारा एम आणि तीनने मागे जाणारा जे. आता इथे एक्स यू आर पुन्हा तीन तीनने मागे गेलेत, एल ओ पुढे E F G H I J K L M N O P Q. बरोबर? उत्तर काय आलं? जे एम ओ एन. पर्याय पुन्हा कुठला आला आहे? चौथाच. पहिलं पद तीनने पुढे, दुसरं पद तीनने मागे, चौथं पद तीनने मागे आणि पाचवं पद सॉरी तिसरं झालं, चौथं पद तीनने पुढे. या पद्धतीने आपली मालिका गेलेली आहे. हम्म पुढला प्रश्न बघा. खालील शब्दांचा क्रम कोणत्या पर्यायांमध्ये डिक्शनरी शब्द इंग्रजी शब्द डिक्शनरी मध्ये दिसतो त्या क्रमाने दिलेला आहे. Domestic, dozen, double, doctors, down. Option काही वाचत नाही, सगळ्या ऑप्शन मध्ये चार पहिलेच दिसतोय, लिहून घ्या. चार डॉक्टर सगळ्यात पहिले येणार. माझा डॉक्टर शब्द गेला, बरोबर आहे. मग आता एक दोन तीन आणि पाच मध्ये D O D O D O D O common आहे. मग एम झेड यू आणि डब्ल्यू मध्ये सगळ्यात पहिले काय येतो? एम येतो, म्हणजे काय येणार? डोमेस्टिक. हा पण गेला. मग आता झेड यू डब्ल्यू मध्ये सगळ्यात पहिले यू येतो, म्हणजे डबल येणार तीन. मग आता डझन आणि डाऊन मध्ये पहिले डब्ल्यू येतो, मग झेड येतो, म्हणजे पाच वर डाऊन आणि मग सगळ्यात शेवटी दोन डझन. आता या पद्धतीने दिसेल. मग आता बघा चार एक तीन पाच दोन, चार एक तीन पाच दोन वाला पर्याय कुठला आहे? दुसराच. ठीक आहे, चला पुढला प्रश्न काय आहे बघूयात. विधान आणि निष्कर्षावर प्रश्न आहे. सर्व मास्क हे सॅनिटायझर आहे, सर्व हँडवॉश हे सॅनिटायझर आहे, सर्व सॅनिटायझर ही औषधे आहे. निष्कर्ष विचारलाय, सर्व हँडवॉश ही औषधे आहे, सर्व औषधे मास्क आहेत, काही औषधे हँडवॉश आहेत. निष्कर्ष एक आणि दोन अनुसरण, सर्व निष्कर्ष अनुसरण, एक आणि तीन निष्कर्ष फॉलो किंवा अनुसरण, दोन आणि तीन अनुसरण करतात. आधी विधानावरून आकृती काढून घ्या. सर्व मास्क सॅनिटायझर आहे, सर्व मास्क काय आहेत?
सॅनिटायझर आहेत. सर्व हँडवॉश सॅनिटायझर आहे, सर्व हँडवॉश सॅनिटायझर आहे आणि सर्व सॅनिटायझर ही औषधे आहेत. सर्व सॅनिटायझर काय आहेत? औषधं आहेत. बरोबर आहे. इथपर्यंत गोष्टी. निष्कर्ष बघू. सर्व हँडवॉश औषध आहेत का? तर सर्व हँडवॉश औषध आहेत. सर्व औषधे मास्क आहेत का? औषधे बाहेर, मास्क आत, चुकलं. काही औषधे हँडवॉश आहे का? आतून बाहेर जातो. काहींनी जर सुरुवात असेल तर ते निष्कर्ष काय असतो? बरोबर असतो. यावरून आपलं उत्तर काय आलं? फक्त एक आणि तीन निष्कर्ष योग्य आहे किंवा अनुसरण करतात किंवा फॉलो करतात. ठीक आहे. सर्व हँडवॉश औषध, हँडवॉशचं वर्तुळ आतमध्ये, औषधांचं बाहेर आहे असंच. सर्व औषध, औषधांचं आतमध्ये, मास्कचं बाहेर, असं दिसत नाहीये. ठीक आहे. काही औषधे हे तर सांगितलं आहे तुम्हाला दररोज. हम्म चला पुढला प्रश्न, त्याआधी सेशनला लाईक करून घ्या. सांकेतिक भाषेचा प्रश्न आहे. स्वीट फ्रूट हे री दे, मँगो is sweet म्हणून दे मेके, ऑरेंज is citrus असे लिहिले आहे, केले पे असे कोड केलेले आहे, it mango असं पेने आणि मँगो या शब्दासाठी कोड काय असेल? मे पे के दे. स्वीट फ्रूट, स्वीट फ्रूट साठी काय आहे? R E D E. Mango is sweet, mango is sweet साठी काय आहे? दे मे के. Orange is citrus, orange is citrus साठी काय आहे? के ले पे. बरोबर. It orange, it orange साठी काय आहे? पेने, है ना. आपल्याला कशासाठी विचारलंय? मँगो. आता कॉमन शब्द इथे इज आहे, इथे इज आहे, यांच्यामध्ये कॉमन आहे के. इज या शब्दासाठी आपल्याला कॉमन शब्द भेटला आहे के. बरोबर आहे. मग आता पुन्हा बघायचं, इथे स्वीट आहे, इथे स्वीट आहे, स्वीट साठी मला दिसतोय दे. स्वीट साठी कुठला शब्द दिसला आपल्याला? दे. मग आता मँगो या शब्दासाठी काय कॉमन आला आहे? मे. सेम. फ्रूट या शब्दासाठी काय दिसतंय तुम्हाला? रे. हम्म आता आपलं उत्तर आलंय मँगो साठी मे, पर्याय आलाय पहिला, पण तुम्हाला मला सांगायचंय पुढली गोष्ट. आता बघा इथे ऑरेंज आहे, इथे ऑरेंज आहे. मग आता पुन्हा आपण करूयात ह्यांना कट. ठीक आहे.
आता ऑरेंज आणि ऑरेंज साठी काय दिसते आपल्याला? पे. मुद्दामून वेगळं वेगळं काढते जेणेकरून तुम्हाला समजेल. ऑरेंज बरोबर पे. उरलं काय? सायट्रस. सायट्रस साठी आलं ले. आणि इथे काय उरलं? It. It या शब्दासाठी काय आलेलं आहे? नेट. समजलं सांकेतिक भाषा कसं ओळखायचं? ठीक आहे, बरोबर. जाऊयात मग पुढल्या प्रश्नावर. चला पुढल्या प्रश्नावर जाऊयात. खाली दिलेले समीकरण बरोबर करण्यासाठी कोणती दोन चिन्हे गणितीय रीतीने बदलली पाहिजेत? अधिक वजा, भागाकार वजा, गुणाकार अधिक, गुणाकार भागाकार. आता नेहमी लक्षात ठेवायचं, इथे जेव्हा मोठ कमी संख्या, इथे जेव्हा मोठी संख्या असते तेव्हा नेहमी गुणाकार आणि भागाकारामध्येच सगळ्यात पहिले करायचंय. ठीक आहे, मग आता भागाकाराच्या ऐवजी गुणाकार वापरायचा आणि गुणाकाराच्या ऐवजी भागाकार वापरायचा आहे. मग आता व्यवस्थित बघा, बहात्तर भागिले तीन चौदा, ठीक आहे का चोवीस, चोवीस बरोबर. आठ सात अठ्ठेचाळीस, सात चौक चोवीस, अठ्ठावीस वजा सोळा. पुन्हा यांची बेरीज केली, तीनशे बारा वजा सोळा. जमलं का उत्तर? जमलंय. म्हणजे मी जे तुम्हाला सांगितलं की जेव्हाही इथे आपल्याला मोठं उत्तर दिसतंय तेव्हा कोणत्या चिन्हांची अदलाबदल करायचे? गुणाकार भागाकार. पण केव्हा? जेव्हा इथे सगळ्या संख्या या छोट्या आहेत तेव्हाच फक्त. हा, चला पुढला प्रश्न बघूयात काय आहे. आठ दहा सतरा एकोणीस पस्तीस सदोतीस प्रश्नचिन्ह एक्केचाळीस सत्तेचाळीस चौऱ्याहत्तर सत्याहत्तर. वर्णमालिका संख्या, संख्या मालिकेचा प्रश्न आहे. आठ दहा सतरा एकोणीस पस्तीस सदोतीस. आठ अधिक दोन दहा, सतरा अधिक दोन एकोणीस, पस्तीस अधिक दोन सदोतीस. पण यांचा संबंध काय आहे? दहा दुने वीस वजा तीन सतरा, एकोणीस दुने अडोतीस वजा तीन पस्तीस, मग सदोतीस दुने वजा तीन. एकाहत्तर आहे, चौऱ्याहत्तर आहे, काय आहे पटकन सांगा. बरोबर आहे एकाहत्तर नक्की? हम्म, थोडंसं फक्त कॅल्क्युलेशन व्यवस्थित करायचं आहे. पस्तीस दुने सत्तर आणि वरचे चार चौऱ्याहत्तर होतात, चौऱ्याहत्तर मधून तीन गेले एकाहत्तर येतात. चला पुढल्या प्रश्नावर वळूयात.
एका गोलाकार टेबलाभोवती सहा मित्र अमन, बिप्लब, चिरंतन, दिव्या, एलिझाबेथ आणि फिरोज केंद्राकडे तोंड करून बसलेले आहेत. काय सांगितलंय? आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे प्रश्न वाचता वाचताच सोडवायचे आहेत. उजवा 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 उजवा. हम्म पहा, अमन बिप्लबच्या डावीकडे तिसरा बस बाजूला बसलाय. अमन बिप्लबच्या डावीकडे तिसरा. हम्म ठीक आहे. चिरंतन अमनच्या अगदी शेजारी आहे, इथे लिहून ठेवते चिरंतन. हम्म एलिझाबेथ दिव्याच्या उजवीकडे दुसऱ्या क्रमांकावर बसते. चिरंतन अगदी दिव्याच्या शेजारी नाही. मग आता दिव्याच्या शेजारी चिरंतन नाहीये आणि एलिझाबेथ काय आहे? दिव्याच्या उजवीकडे दुसऱ्या क्रमांकावर. इथे जर दिव्या बसत असेल तर दिव्याच्या उजवीकडे पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर कोण बसलेली आहे? एलिझाबेथ. आता कोण उरलंय आपलं? ठीक आहे, आता उरलं कोण आहे फक्त आपलं फिरोज. उरलेल्या ठिकाणी त्याला बसवून घ्या. आता प्रश्न काय दिला आहे बघा, बिल बिप्लबच्या डावीकडे लगेच कोण बसले? ह्याच्या डावीकडे लगेच कोण बसलं आहे? दिव्य. ऑप्शन मध्ये आहे का? आहे. पर्याय क्रमांक दोन मध्ये दिव्या. वाचता वाचता सोडवा, कन्फ्युजन कमी होईल, वेळ जास्त वाचेल. हम्म एस एस सी भरतीसाठी जी आपण नवीन चॅनल उघडला आहे TikKar Marathi S S C exam, त्यावर सध्या आपण S S C G D चे दोन हजार तेवीस चोवीस साठी जे प्रिपरेशन करत आहे अशांसाठी पी वाय क्यू प्लस अतिसंभाव्य प्रश्नांची सिरीज चालू चालू केलेली आहे. यामध्ये तुम्हाला बुद्धिमत्ता, अंकगणित, जी के, हिंदी व्याकरण, इंग्रजी व्याकरण अशा सगळ्या विषयांचे दररोज लेक्चर भेटत आहेत. सध्या रेकॉर्डेड आहेत. लवकरात लवकर सबस्क्रायबरची संख्या पाच हजार करायची आहे, म्हणजे आपण लाईव्ह लेक्चरला सुरुवात करणार आहोत. सेशन लाईक केलं नसेल तर पटकन सेशनला लाईक करून घ्या. पुढल्या प्रश्नाकडे आपण वळणार आहोत. चौदा बारा सत्तावीस पंचवीस त्रेपन्न एकावन्न प्रश्नचिन्ह एकशे पाच एकशे ऐंशी एकशे पन्नास एकशे आठ. चौदा बारा सत्तावीस पंचवीस त्रेपन्न एकावन्न वजा दोन, सत्तावीस मधनं दोन गेले पंचवीस, त्रेपन्न मधनं दोन गेले एकावन्न. आता इथे व्यवस्थित बघायचंय. बारा दुने चोवीस अधिक तीन सत्तावीस, पंचवीस दुने पन्नास अधिक तीन त्रेपन्न, मग एकावन्न दुने अधिक तीन एकशे पाच येणार आहे. पर्याय कुठला येणार आहे? पहिलाच.
जमतंय व्यवस्थित सगळ्यांनाच? Very good. पुढल्या प्रश्नावर पाहूयात काय आहे प्रश्न. प्रश्नाकृती दिली आहे, उत्तराकृती विचारलेली आहे. नॉस्टॅल्जिक हा शब्द विचारलेला आहे, तो कशामध्ये पाहायचा आहे? आरशामध्ये. तुम्हाला ज्या पद्धतीने शिकवलंय, इथे एस काय आहे? कॅपिटल. इथे एस स्मॉल झाला, इथे एस स्मॉल झाला, इथे एस स्मॉल झाला. उत्तर कुठलं आलं? पर्याय दुसराच. या पद्धतीने केलं तर काही अडचण येणार नाहीये, हो ना? पुढला प्रश्न पाहूया, शेवटचा. एकाच फासाच्या तीन वेगवेगळ्या पोझिशन्स दाखवल्या आहेत. तीन दाखवणाऱ्या चेहऱ्याच्या विरुद्ध चेहऱ्याची संख्या शोधा. म्हणजे तीनच्या विरुद्ध काय येणार? दोन, एक, चार, पाच. आता तीन, तीनच्या सोबत कोण कोण आहे? तीनच्या सोबत दोन दिसला, तीनच्या सोबत चार दिसला, तीनच्या सोबत पाच पण दिसतोय, तीनच्या सोबत सहा पण दिसतोय. तीनच्या सोबत कोण दिसत नाहीये? तीनच्या सोबत एक दिसत नाहीये. म्हणजे तीन आणि एक काय आहेत? एकमेकांच्या विरुद्ध. म्हणून उत्तर काय आलंय? पर्याय क्रमांक दुसरा ब. हम्म अजून एक, तीन सहा तीन सहा. जेव्हा दोन फासाच्या दोन बाजू समान असतात, उर्वरित बाजू एकमेकांच्या विरुद्ध असते. चारच्या विरुद्ध पाच, तीनच्या विरुद्ध एक, दोनच्या विरुद्ध सहा. ठीक आहे, बरोबर आहे. तर याच प्रकारे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, व्हिडिओला आणि चॅनलला दोघांनाही शेअर करायचा आहे तुमच्या ग्रुपमध्ये तुम्हाला. आणि जर इतरांना चॅनलचा फायदा होतोय असं वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्रायबरची संख्या लवकरात लवकर वाढवायची आहे. मी सांगितलंय प्रत्येकाने जवळजवळ पाच ते दहा नवीन विद्यार्थी शोधून आणून त्यांना सबस्क्रायबर कर सबस्क्राईब करायला सांगायचं आहे, जेणेकरून सबस्क्रायबर वाढणार आहेत. ठीक आहे, आतापर्यंत TikKar Marathiने बेस्ट दिला आहे, याच्या पुढेही TikKar Marathi best देणारच आहे. S S C G D साठी तुम्हाला नक्की याचा फायदा होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी जे दिलंय काम ते पूर्ण करायचं आहे. ओके, आज इथे थांबणार आहोत. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, bye bye, take care, have a great day, thank you.